तेव्हा आता दहावी झाली, दहावी झाली, आमचा एकच उद्योग असायचा. होय, हाय ती पुस्तकं सगळी कवर बिवर घालून चकचकीत करून ठेवायची, कोण निम्या किमतीने गावते का म्हणून इकायची. होय, वहीची पानं काढायची, टराटर फाडायची, दाबान मोठं घ्यायचं, शिरपीटचा दोरा घ्यायचा, खालवर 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 शिवून तिची म्हणा असलं मोधळच्या मोधळ तयार करायचं. पैसा नसायचा हो त्यावेळेला. आता तसं नाही. आता ती जर वही राहिली तशी रिकामी पोरासनी, तशीच निम्या किमतीनं पोरं आता पुस्तकच घेणं झाल्यात. कशाला घेतील सांगा की? आ? पुस्तकात एक पान नसते, सगळं कापीला टराटर फाडून नेलेलं असतात पोरांनी. त्यात पुरी आत्ताच्या कनी पुरी म्हणा पोरं म्हणा 1% किंवा एक गुण जर कमी पडला का नाही भोकाड पसरून रडत्यात. आमच्याला तसं नव्हतं. 35% झालं पोरग मॅट्रिक पास झालं की नाही, दोन्ही हातानं बा का नाही नाचत यायचा घरला ठो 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 वरडत, माझं पोरग पास झालं. अखेर गावाला पेढ वाटायचं. माहित असते हो, वळू आता हाताखाली आलाय. पोरानो, दहावी झाली म्हणल्यावर का नाही तुम्ही लय आनंद जाऊ नकोसा. तुम्ही आयुष्याच्या पहिली परीक्षा पास झाला म्हणायचं, पहिल्या पायरी तुम्ही पाऊल ठेवलंय जा. होय होय होय, तिथनं पुढे अजून लय अशा जबाबदाऱ्या असतात का नाही. जो असा दहावीला वाघ असते का नाही, असं कुबाड येते कुबाड नंतर. त्यात मग काय दुर्गा माता आली बसली का नाही खांद्यावर, मेलाच म्हणायला त्यो. आता लांबच कशाला, पुढ्यातच बसलाय. <laughs> आई बाबा, काय आता काय? लय कनी शेफारून जाऊ नको. अभ्यास करा, चांगलं व्हा, मोठं व्हा, पैसा मिळवा, आई बाबाचे स्वप्न पूर्ण करा. आणि कमी मार्क पडल्यावर कनी काय असं मनाला लावून घेऊ नकोसा, औषध बिषध खातो. आयुष्य लय मोठं आहे. आयुष्य एवढं जगायला आपल्याला एवढं जगायचं, मी पहिल्यापासून सांगत आलोय. चला, रामकृष्ण हरी, काळजी घ्या. चला, जातो आता घरी.